आपल्या भारतात तंत्रविद्या खूप लोकप्रिय आहे, परंतु लोकांना त्याबद्दल पूर्ण माहिती नाही. लोक फक्त असे मानतात की तंत्रविद्या ही एक अतिशय परिपूर्ण माणसाने केली आहे, पण तसं नसतं. ही तंत्रविद्या कोणीही कधीही शिकू शकतं. आज मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सगळं काही स्पष्ट करणार आहे आणि हे देखील सांगणार आहे की जर कोणी तंत्रमंत्र वापरत असेल तर त्यापासून तुम्ही स्वतःला कसे सुरक्षित ठेवू शकता. कारण सध्या तंत्र आणि विद्यांचा गैरवापर हा खूप प्रमाणात चालत आहे. लोक स्वतःच्या फायद्यासाठी किंवा इतरांना त्रास देण्याच्या उद्देशाने जाणून बुजून ह्या तांत्रिक क्रियांचा उपयोग करत आहेत. जर एखादी व्यक्ती विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल, जाणून बुजून त्रास देत असेल, तर तुम्ही आज या व्हिडिओमध्ये एक असा तांत्रिक उपाय देतो, तो उपाय तुम्ही करू शकता, पण त्याच्यामध्ये चूक होता कामा नये. जे काही सांगतोय त्याच्यावर पूर्णपणे विश्वास असेल तरच हा उपाय तुम्ही करावा. त्रास देणाऱ्या शत्रूच्या पाठीत लात कशी घालायची? कारण जर कोणी विरोधक तुम्हाला सारखाच त्रास देत असेल आणि जर तुम्ही सगळं काही करून थकला असाल तर लक्षात घ्या, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठीच आहे, पण त्याचा गैरवापर इतर कोणावरही करता कामा नये. तुमच्या गुरूंच्या मार्गदर्शनाखालीच हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला गुरु नसतील तर तुमच्या कुळदेवतेला, ग्रामदेवतेला पाठीशी घेऊन, म्हणजे त्यांना पुढं घेऊन तुमच्यावर पांघरून टाकायला सांगूनच हा प्रयोग करायचा आहे. याचा कुठलाही जर गैरवापर तुम्ही केलात किंवा प्रयोग चमत्कार बघण्यासाठी जर तुम्ही केलात आणि जर कोणाला उलटा फटका बसला तर त्याला तुम्ही जबाबदार असाल. आता ज्या शत्रूला तुम्हाला त्रास द्यायचा आहे त्याच्यापासून कायमचं मुक्त करण्यासाठी, त्या शत्रूला पूर्णपणे बांधण्यासाठी जे यंत्र तुम्हाला आता मी दाखवेन त्या यंत्राचा आता वापर करायचा. करायचं काय, तुमच्या विरोधकाचा फोटो कलर प्रिंट काढायचा आणि त्या फोटोच्या मागे तुम्हाला आता मी यंत्र जे दाखवतोय ते यंत्र त्याच्या मागे तिथे डाळिंबाच्या काडीनं, म्हणजे डाळिंबाचं जे झाड आहे त्या डाळिंबाच्या झाडाची एक काडी घ्यायची आणि लाल रंगाच्या शाईने हे यंत्र त्याच्यावर लिहायचं आहे. आता हे कोणत्या दिवशी करायचं, पंचांगामध्ये किंवा तुमच्या कॅलेंडरमध्ये तुम्ही बघा, ज्या दिवशी आश्लेषा नक्षत्र असेल त्याच दिवशी किंवा एखाद्या शुभ दिवशी, म्हणजेच पौर्णिमा असेल, ग्रहण असेल, अशा वेळेला तुम्ही या दिवसाला हा कार्यक्रम करायला घ्यायचा. फोटोच्या मागे जे यंत्र तुम्हाला मी दाखवतोय ते यंत्र काढल्यानंतर त्याला थोडंसं सुकण्यासाठी ठेवावं. त्याच्यानंतर त्या यंत्राच्या बाजूने पांढरी किंवा पिवळी मोहरी, त्याच्यानंतर शमीपत्र, काळे मिरे आणि थोडासा गुलाल घ्यायचा.
तो तिथं टाकायचा आणि त्याची पुडी बांधायची. आणि ही पुडी बांधून म्हणजे तुमच्या फोटोच्या मागे यंत्र काढून त्या यंत्रावर पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी, शमीपत्र, काळे मिरे आणि गुलाल टाकून त्याची पुडी बांधायची आणि लिंबाच्या झाडाखाली छोटासा खड्डा करायचा आणि त्या खड्ड्यात हे सगळं पुडी केलेलं साहित्य पुरून यायचं. घरी आल्यानंतर आंघोळ करायची आणि देवापुढं दिवा लावून रामरक्षा स्तोत्र आणि हनुमान चालीसा एक एकदा वाचायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या शत्रूकडून भयंकर त्रास होत असेल तर मन लावून पूर्णपणे त्या शत्रूला परिणाम उलटवण्यासाठी किंवा त्यानं जे केलेलं आहे ते पूर्णपणे उलटवण्यासाठी तुम्ही हा कार्यक्रम करू शकता. पण जर तुम्हाला कोणाला त्रास देण्याची इच्छा असेल आणि जर त्याच्याकडून तुम्हाला काही त्रास नसेल तर हा फरक तुमच्यावरच उलटणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळं त्रासलेल्या व्यक्तींसाठीच हा उपाय आहे. त्यामुळं चुकी नसताना हा उपाय करू नये. गरज नसताना ह्या उपायाच्या नादाला कोणीही लागू नये. हा महत्त्वाचा उपाय. गेल्या कित्येक महिन्यांपासून तुमच्याकडून वारंवार हा प्रश्न मला विचारला जात होता की तुम्हाला त्रास देणारा व्यक्ती जबर तुमच्यावर करतोय किंवा त्याला बरीच विद्या अवगत आहे, मग ठीक आहे, आपण सुद्धा त्याच्यावर त्याच प्रकारे घाव घालायचा आणि त्यासाठीच हा उपाय मी तुम्हाला आज सांगितलाय. पूर्णपणे तुम्ही तुमच्या गुरुवर विश्वास ठेवून हा उपाय करू शकता आणि फरक काय पडतोय किंवा त्रास कोणाला होतोय हे मला न चुकता तुम्ही सांगायचं. व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुमच्या शंकांचं समाधान होऊन जाईल. हा उपाय स्पष्टपणे सांगितला आहे. जर कुठलीही घरात अडचण असेल किंवा कुठल्याही प्रकारचं कार्य असेल किंवा काही सुतक असेल, अशा वेळेला ह्या उपायाला करण्याच्या नादात पडू नका. ज्या वेळेला सगळं काही सुरळीत असेल, घरात कुठल्याही प्रकारची अडचण नसेल, त्याच वेळेला आश्लेषा नक्षत्र किंवा ग्रहणाचा दिवस किंवा पौर्णिमेचा दिवस बघून हा प्रयोग तुमच्याकडून करायचा आहे. आशा करतो की हा जो उपाय तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितला तो उपाय तुम्हाला पूर्णपणे समजला असेल. हा उपाय जर तुम्हाला समजला नसेल तर हा उपाय पहिल्यापासून पुन्हा एकदा ऐका, तुमच्या सगळ्या शंकांचं निरसन होईल. आणि अशाच महत्त्वाच्या उपायांकरिता तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्याचसोबत आपल्या चॅनलला जॉईन करण्यासाठी, आपल्या चॅनलचे सदस्य बनण्यासाठी तुम्ही जॉईन बटनावर देखील क्लिक करू शकता. यापुढे देखील अशाच महत्त्वाच्या उपायाला घेऊन तुमचे जर काही अजून प्रश्न असतील तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. मी सदैव तुमच्या प्रश्नांना उत्तर देतो.
पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर हजर होईन. आता आज्ञा द्या. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.